का बाई, बाबा आले आणि बाबानं आपला पुरा प्लॅनच कॅन्सल केला नाही? हो ना बाई ना, त्या बाबाचं कामच तसं आहे. त्या बाप कधी बी कोणतंही काम नाही का टायमावर येऊन बिघडवते. नाही तर मोहिनीले मस्त 8 दिवस चुलीवर स्वयंपाक बनवायला लावला असता, नाही तर नावाचीच सोनू नाही मी, तिला 8 दिवस ना चुलीवर स्वयंपाक बनवायला लावला असता मी ना तर. हो ना बाई ना, हां आता तर आता नाही बनवते, आता बनवते मटकू मटकू गॅसवर. तिला सांगून देशील आता गॅस भरला म्हणा बाई, आता तारीख लिहून ठेवतो म्हणा मी, बरोबर 3 महिने गॅस गेला पाहिजे म्हणा. माया काळात नाही 3 महिने गॅस जात होता म्हणा, 3 महिने गेलाच पाहिजे म्हणा. नाही हो, 3 महिने नव्हता जात मला गॅस. अवा तुला म्हणायला म्हणून राहिली मी, मला माहीत आहे 3 महिने नव्हता जात, 3 महिने जात नाही म्हणून, पण म्हणायचं तिले मग गॅस गेला तर तुला बोलायला तोंड होते ना तिले. अई माय बाई हो हा पाय तुला सांगू राहिली मी, काही झालं ना असं म्हणायचं, माय मी किती कामं करत होती, मला इतक्या दिवस जात होतं आणि तेल तुला जात असेल समजून घे 1 महिना, तर म्हणायचं मला 1.5 महिना तेल जात होतं, तू आली तेव्हापासूनच असं होऊ राहिलं असं म्हणायचं. तू ना तेलाची धुईदाणी लावली, साखर एवढ्या दिवस जात असली तर म्हणायचं नाही मला एवढ्या दिवस जात होती, तू आली तेव्हापासून असं होऊ राहिलं असं म्हणायचं ना. हो हो बाई ना, बरोबर दिमाग दिला तुम्ही मला, बरोबर दिमाग दिला, असंच करीन मी आता. मग नाही तर काय माय, बाबांना फालतू सिलेंडर आणलं, फालतू आणलं सिलेंडर, नाही तर तिला बनवायला लावलं असतं आपण 8-10 दिवस मस्त चुलीवर स्वयंपाक. हो ना बाई ना, एक सिलेंडर सोडून 2 सिलेंडर आणले मी त्या माणसानं भरून, म्हणजे याही महिन्यात काही दिले घोर नाही, पुढच्याही महिन्यात तिला काही घोर नाही, नाही हो ना. आणि मी म्हणतो आता हे भरणं सोडून दे एक्स्ट्राचं सिलेंडर, हां एकच सिलेंडर भरून ठेवायचं आणि मग आणायचं उशिरानं, बनवून द्यायचं चुलीवर, घेऊ द्यायचे टोले. हो बाई ना. अरे तुम्ही आले बी का? तुम्ही तर वावरात गेले होते ना, तुम्ही तर शिदोरी घेऊन गेले होते, तरी लवकर आले वावरातून.
हो या लागलं. काऊन रुपूबाई तू फोन करून नाही उचलू राहिली? पाहुण्याचा मला फोन आला होता, मला वावरातून घरी या लागलं.
अरे हो बाबा, माझ्या फोन अंदर आहे, इकडे आणलाच नाही मी ना, येत असेल फोन, मला माहीतच नाही. काय म्हणत होते तर मग पाहुणे?
पाहुणे म्हणत होते म्हणे सोनू माया फोन नाही उचलू राहिली म्हणे, काऊन नाही उचलू राहिली असं तसं म्हणे, किती दिवस झाले म्हणे तुमच्या घरी आलेली आहे, आता घरी पाठवून द्या म्हणे तिला असं तसं म्हणे. मग मी म्हटलं हो बा पाठवतो, तर ते म्हणे राहू द्या म्हणे, मीच येतो म्हणे तिला घ्यायला, तर पाहुणे येणार आहेत, तयार आहे तू बॅग भरून घ्यायला येणार आहे तुला.
काय घ्यायला येणार आहे ते? मी तर त्याला म्हटलं होतं ना की माझ्या लाईना भावाचा साक्षगंध झाल्यावर येतो म्हणून, ते का मला घ्यायला येऊ राहिले का? त्याला तर नाही म्हटलं होतं मी ना. माय बाई बोलली होती ना पाहुणे भावासोबत हे की माझ्या लाईना भावाचा साक्षगंध झाल्यावर येतो म्हणून, तरी येऊ राहिले का लगे पाहुणे घ्यायला इले?
माहीत नाही मला, येत आहे पण.
माय बाई बापूचा फोन आला वाटते, बापून ऐकलं वाटते, माझ्या मी फोन करून सांगितलं होतं बापूले की आई आणि बाई मिळून लय परेशान करत आहे म्हणून मोहिनी वहिनीले. ऐकलं बापून, फोन केला वाटते बापून, घ्यायला येते वाटते. माय बाई मी तर म्हटलं होतं त्याला की माझ्या भावाचं लाईना भावाचं साक्षगंध झालं की मग येतो म्हटलं बा, ते हो म्हणत होते. अचानक काय झालं काय माहिती ह्या माणसाला कसा काय येता येतं. काऊन प्रेमचे बाबा तुम्ही ना काऊन नाही म्हटलं पाहुणे पावले की माझ्या लाईना पोराचं साक्षगंध आहे बा आता 8-10 दिवसामध्ये, मग पाठवतो म्हणा साक्षगंध झाल्यावर, असं काऊन नाही म्हटलं तुम्ही ना? तिथंच काम निपटून देते, तिथंच बोलणं करून घेते.
आता काय बोलू बा मी दोघं नवरा बायकोच्या म्हणतात, मला काय माहित होतं, मला वाटलं की बोलणं झालेलं आहे पहिले यायचं जात आहे सोनूबाई, म्हणून मी ना काही म्हटलं नाही.
हां तशा तर गोष्टीला माहीत राहतात तुम्हाला.
काय म्हणतो?
नाही नाही मी काही नाही म्हणून राहिली. काय म्हणून राहिली मी?
माई बहीणच आहे, मला बी पाठवायचं म्हणणं होतं. मला असं वाटते राहिली पाहिजे 4-8 दिवस सुखानं, पण सुखानं नाही राहू देत ना. आता त्या मोहिनी वहिनीचं जे ना हराम केलं ना, नवीन नवीन प्लॅन बनवत राहते, नवीन नवीन प्लॅन बनवत राहते, म्हणून मला भाऊजीला फोन करून सांगा लागलं.
बरोबर, चला जा तुम्ही वावरत नाही. पाहुणे आले की मग फोन लावशील पण.
हो, लावीन फोन.
बरं, येतो मग मी.
हो, या या. कसं सोनूबाई, तू बोलली नव्हती वाटते? हां, जवायसंग बरोबर बोलली नाही तू, तुला समजून नव्हतं सांगितलं वाटते. हो आई, सांगितलं होतं मी ना, चांगल्यानं समजून सांगितलं होतं. हो बी म्हणत होतं. माहीत नाही काय झालं, कोणा काळी केली म्हणतात नाही का काय म्हणा न म्हणून राहिलं ते माणूस, काय देव घुमले त्या माणसाच्या अंगात काय माहीत बा. बाई, चालली का हो तू? हो माय बाई, बाप्पू येत आहे म्हणते. तुला फोन गिन तर नाही केली होती हो राहिल्या? माय बाई, मी काले फोन करू हो बाई? काही बोलतं का? मला काय करावं लागतं माय बाई? मला तर चांगलंच आहे, तू राहिली तर बहीण असतो माई. मी काले फोन गिन करू माय बाई? हां, नाही बापा, मी ना काही नाही म्हटलं बापूले. बाई बस, मी चहा बनवून आणतो त्यासाठी. आई, तू चहा पेशील का? हो माय, आण माय बाई एक कप चहा. तू बी पे बाई सोनूबाई चहा. हो, आण माय बाई, माझा दिमाग काही काम नाही करू राहिला, माझं डोकं दुखू राहिलं, आण माय एक कप चहा. का बाई, कसं हो? हां, जवाई तर येतो म्हणते आता, ते आले की मला घेऊनच जातील बाई ना, ते काही ऐकत नाही तो माणूस, काय ऐकत नाही मायवालं. आता येतो म्हणते ना, तर घेऊनच जाईन खरोखरमध्ये. मग आता कसं हो बाई, तुला सांगितलं नाही ना बरोबर? सांगितलं नसेल तुला. नाही ना बाई, मी चांगलं त्याला समजून सांगितलं होतं. मला म्हणत होते ना, बरं म्हणे, ठीक आहे म्हणे, राय म्हणे, चांगली राहून ये म्हणे, असं तसं म्हणत होते आणि मला चांगलं बोलत होते. आता अचानकमध्ये फोन करून म्हणते मी घ्यायलाच येऊ राहिलो म्हणते. माय आता काय करू काय नाही, काय झालं काय माहीत बाई या माणसाले. मग आता कसं करतो बा? आई थांब, आता आता मला काहीतरी विचार करू दे, काहीतरी प्लॅन करायला लागेल मला. आता प्लॅन केल्याशिवाय काही चालणारच नाही. आता करावंच लागेल काही ना काही प्लॅन. थांब, आता माझा दिमाग लढवतो मी. हो सोनूबाई, तुया काही खुरापती दिमाग चालू माही तू, नाही तर काही खरं नाही बरं. तू चालली जाशील ना तर बस मी एकटीच पडून जाईन. नाही बाई, पाहतो ना, काही ना काही दिमाग लावतो आता मी. <laughs> सांग माय बाई, मला टेन्शन आलं आणि हे पोरगी लगे बत्तीशी दाखवू राहिली, हसू राहिली लगे. काय झालं माय, काऊन हसू राहिली हो, काय झालं हो? आई, तुला म्हटलं होतं ना मला काही ना काही दिमाग लावा लागेल. आला मा दिमागात आयडिया आला, दिमाग लावला मी ना. माय बाई, काय आला होता दिमागात आयडिया आणि काय दिमाग लावला होता ना? <laughs> माय बाई, हसतस का? सांग ना मध्ये, माझी धकधक करू राहिला ना, सांग ना माय लवकर. हा बाई, आता येणार आहे ना, जवळ येणार आहे, तर एक काम करतो आता मी, अंगावर घेऊन मी झोपून राहतो. हां, आणि तू काय म्हणशील माहीत आहे का? माय बाई, काय म्हणू हो मी मग? तू म्हणशील हो म्हणा, सोनूबाईची लय तब्येत खराब आहे, तिला हिव वाजून ताप आहे म्हणा, आणि हातपाय बी दुखू राहिले, डोकं दुखू राहिलं म्हणा, सकाळपासून काहीच नाही खाल्लं म्हणा बिचारीनं, असं तू सांगशील. बाई, मानावं लागेल पण त्या दिमागाले मानावं लागेल, बहुत दिमाग लावतो पण तू. मग नाही तर काय माय, लावाच लागते मग दिमाग. मी काय म्हणतो, मी चालली जातो आता रूममध्ये. आता तू पुऱ्या घरात बोंब करून दे की सोनूबाईची तब्येत खराब आहे, सोनूबाईची तब्येत खराब आहे, हिव वाजून ताप आहे, हिव वाजून ताप आहे, असं तू आता सरायला सांगून दे घरात. हो, असंच करतो मी आता. का हो, तू काहीच नाही खाशील का मग आता? हां, आता असं सांगायला लागेल ना तब्येत खराब आहे, मग आता तू जेवण नाही करशील का? हो, सरायला सांगायचं आहे तसं, पण जेवण तर करणारच नाही, पोटाला भूक लागते तर खाणार नाही का? तू आणजन लपून मा रूममध्ये ताट आणशील माझ्यासाठी लपून, आणि मग तिथं मी चुपचाप खाऊन घेईन. बरं बाई.
पण लय शातीर दिमाग आहे सोनूबाई तुया. हां, लय शातीर आहे तू. मग नाही तर काय आई, करावंच लागते ना बाप्पा तसं. सीधी उंगली से घिना निकले तो ये उंगली टेढ़ी करनी पडती है. हे कावत नाही ऐकली का तू ना? हो माय बाई, आता तुला पाहुणा असा नाही राहू दिला तर आता असं नाटक करून राहतो तू, आहे ना? मग नाही तर काय माय, आपण बयास असं पैसे घेऊ, दवाखान्यात जाऊ की आम्ही दवाखान्यात चाललो बा, सलाईन लावायला चाललो असं तसं म्हणू आणि घुमून फिरून हॉटेलमधून खाऊन पिऊन घरी येऊन जाऊ. आणि मग म्हणू की आलो बा आम्ही दवाखान्यातून, डॉक्टरनं बेड रेस्ट सांगितला 2 महिन्याचा, असं सांगून देऊ. आता 15 दिवसात जाणार होती तर आता 2 महिन्यांनी जाईल. आणि मग मला घरातले कामं करायची बी गरज नाही, तब्येत खराब आहे बा आणि बेड रेस्ट सांगितलं डॉक्टरनं असं सांगता येते मग मला. समजली का तू? हे राहिली कामाची गोष्ट आहे ना मोहिनी, करते ना घरातले कामं पुरे. हो माय, लय शातीर आहे पण तू. <laughs> बरं सोनूबाई, जा लोक रूममध्ये अंगावर घेऊन झोपून राह माय, जा. होय वच्छला, मानावं लागेल पण तुले, मानावं लागेल. किती टॅलेंटेड पोरगी पैदा केली बहिणा तुला, किती टॅलेंटेड पोरगी पैदा केली, मानावं लागेल पण तुले. <laughs>
आता हे घ्या चहा. माय बाई, काय झालं माय बुडीले, एवढी बत्ती शिकवून दाखवत आहे. आता हे घ्या चहा.
माय बाई, आणला का तुला चहा बनवून? माय बाई, ते तर हे आणतो म्हणे ना, रोहिणी आणतो म्हणे ना चहा बनवून, तू कशी काय आणली माय?
आता मी किचनमध्ये गेली होती ना, तर रोहिणीताई चहा बनवत होती. बनवून झाला होता, गाडला बी होता. तर मी ना म्हटलं कोणाला द्यायचा आहे चहा? ते म्हणे आईले आणि सोनूबाईला द्यायचा आहे म्हणे चहा. तर मग मी ना म्हटलं द्या, मी नेऊन देतो. तर म्हणून मी घेऊन आले.
बरं बरं, दे माय मला चहा. पण नाही हो माय, सोनूबाई चहा नाही पिऊ शकत. सोनूबाईला लय ताप आहे माय, ही अजून ताप आला तिले, झोपेला बिचार तिच्या रूममध्ये, अचानकच ताप आला.
माय बाई, आता सोनूबाई आता तर चांगल्या होत्या, अचानकमध्ये तब्येत खराब झाली का? आणि तुम्ही काऊन एवढे हसू राहिले?
माय बाई, मी हसू राहिली का हो? माय बाई मोहिनी, लय तब्येत खराब आहे व सोनूबाईची. सोनूबाईला अचानकमध्ये ताप आला बाई ना, थंडी वाजून ताप आला, डोकं दुखू राहिलं, पोट दुखू राहिलं तिचं अचानकमध्ये. तिला दवाखान्यात न्या लागेन हो, लय तब्येत खराब आहे सोनूबाईची, लयच तब्येत खराब आहे.
हो का आत्या? आताच तर त्याची तब्येत चांगली होती, नाश्ता बिस्ता केला त्यानं चांगला, आणि मग कशी काय तब्येत खराब झाली अचानक?
माहित नाही बाई ना कशी काय अचानक तब्येत खराब झाली. लय कमजोर आहे ना बाई ना ते, लय कमजोर आहे. तिला दोन सलाईना द्या लागतात. आता डॉक्टर जाऊन येतो तिला आणि दोन सलाईना देऊन आणतो.
हो का आत्या? घेऊन जा ताईला दवाखान्यात.
हो ना माय.
आत्या, तुम्ही चहा पिऊन घ्या ना.
हो, पेतो मी चहा. ठेवून देते टेबलवर, ठेवून दे.
आत्या, आता तुम्हीच चहा पेसान, सोनूबाई तर काही चहा नाही पिन आहे ना? त्याची तब्येत खराब आहे म्हणता ना तुम्ही, तर आता सोनूबाई चहा बी नाही पिन.
नाही नाही, सोनूबाई नाही पिऊन चहा. ठेवून देते ट्रे, ठेवून दे चहाचा.
आत्या, चहाचा ट्रे कशाला ठेवू? एक कप तुम्ही घेऊन घ्या ना.
ठेवून दे ना माय, एका कपात काय होते माया, 2-3 कप चहा पितो मी. ठेवून दे, किती पिन मी चहा, ठेवून दे ना माय.
बरं आत्या. आणि जास्त ताप आहे का ताईले?
हो हो, जास्तच ताप आहे. काय माय बाई हे मोहिनी बी का आता गोष्टीच करता येते इथं. आता हे अंदर जाईन तर मी याच्यातला एक कप घेऊन जातो म्हटलं सोनूबाईसाठी चहा प्यायला, आम्ही दोघी मालिकी पितो मग अंदर रूममध्ये चहा मस्त.
आता सोनूताई आता तर जेवण नाही करीन ना, तर त्याच्यासाठी खिचडी बनवून देतो.
हो हो, बनव बनव खिचडी बनव, पतली पतली खिचडी बनव मस्त. आणि जाय लवकर बनव मग तिच्यासाठी खिचडी.
हो आत्या.
काय झालं वहिनी, चहाच नाही दिला का? आई, सोनूबाई कुठे आहे? हे आली माई बाई चबरी आता, हे चबर चबर करत राहते. बाई, सोनूबाईची तब्येत खराब आहे व, लय ताप आला तिला. आई, आताच तर सोनूबाईची तब्येत चांगली होती, सोनूबाई तर बसेल होती, बोलू चालू राहिली होती चांगली. काय झालं माहिती? तिला तर बाप्पू येणार आहे घ्याले आणि तब्येत खराब आहे म्हणतो तू. मग नाही तर काय नाही, तिले सकाळपासूनच कणकण वाटत होतं, म्हणत होती ते, आई मला कणकण वाटत आहे, तब्येत चांगली नाही वाटत आहे. मी ना म्हटलं बाई असंच होत असेल. आणि मग आता जास्तच ताप आला तिले, आता तर ही अजून ताप आहे तिले, तिच्या रूममध्ये झोपेला सण ताप आहे तिले. हो काय अचानक ताप आला का लगे? आता चांगली होती ना सध्या, मी चहा बनवायला गेली तेवढ्या तब्येतही खराब झाली का लगे ताई बाईची? हो, तुला एका सांगून तब्येत खराब होईल का आता तिची? तुला सांगितलं ना, ते सकाळपासून सांगत होती मला की आई मला बरं नाही वाटत आहे, बरं नाही वाटत आहे, आणि आता एकदमच तब्येत खराब झाली. तुला का खोटं दिसतो का? आम्ही खोटं बोलू राहिलो का? नाही, तसं नाही म्हटलं मी ना, मी म्हटलं आताच चांगली होती बाई. मग खोटी बोलू राहिली मी आहे ना, नाटक करू राहिली सोनूबाई, हेच म्हणणं आहे ना मग तुया? नाही नाही, काही विचार करतो ना तू. तू ना आपल्या बहिणीची चिंता करायला पाहिजे, तब्येत खराब आहे तर तू तर प्रश्न करू राहिली माय बाई, तब्येत काऊन खराब झाली आणि कशी झाली आणि आता चांगली होती मग चांगली होती. आणि जाय त्या रूममध्ये, तुला काही अभ्यास अभ्यास नाही आहे का? अभ्यास नाही करायचा आहे का? जाय अभ्यास कर. हो आई. मोहिनी, तू काय उभी आहे इथं? जाय ना स्वयंपाक स्वयंपाक कर ना काही.
हो आत्या.
अरे मोहिनी, तुला मी तिकडेच ढूंढू राहिलो बा, किचनमध्ये बी गेलो होतो, तू किचनमध्ये बी नव्हती, इथं आहेस का तू?
हो, मी आत्याला चहा द्यायला आली होती.
बरं, मी काय म्हणालो, माझी घडी नाही दिसू राहिली, मला उशीर राहिला ऑफिसला झाले, माझी घडी दिसली का तुला?
हो, ठेवेल आहे ना, त्या ड्रॉवरमध्ये ठेवेल आहे.
कोणत्या ड्रॉवरमध्ये ठेवलंय? मला नाही दिसत आहे. अरे आई, तुला काय झालं? तू काऊन अशी नाराज बसलेली आहे? काय झालं तुला?
काही नाही झालं रे बा, आपल्या सोनूबाईची लय तब्येत खराब आहे, तिले हिव वाजून ताप आला रे, लय तब्येत खराब आहे, तिच्या रूममध्ये झोपलेली आहे ती बिचारी.
हो काय काय झालं सोनूबाईला? काऊन तब्येत खराब आहे?
माहीत नाही बा, सकाळपासून म्हणे आई बरं नाही वाटत आहे, बरं नाही वाटत आहे, आणि अचानकच तब्येत खराब झाली बा तिची.
अरे हो का?
मी काय म्हणून राहिली, आता तू ऑफिसला चालला ना, तिकडून येता येता तिच्यासाठी थोडीशी चिकू, अनार, ॲपल असं घेऊन येशील रे, फल फ्रूट घेऊन येशील तिच्यासाठी, लागेल तर पैसे देतो बाप्पा मी तुले.
नाही नाही, पैसे काय देतो, राहू दे, मी घेऊन येईन बाईसाठी. आणि मी पैसे देतो तुले, आणि बाईला दवाखान्यात घेऊन जाशील, पाहिजे डॉक्टर काय म्हणते तर. तशी बी डेंग्यूची साथ चालू आहे बरं, बाईले पहिले दवाखान्यात घेऊन जाय, नाही तर मी सुट्टी घेऊ का? मी घेऊन जाऊ का बाईला दवाखान्यात? तू म्हणशील तर मी घेऊन जातो.
अरे नाही नाही नाही, राहू दे, तू काल सुट्टी घेतो, मी हाव ना, मी घेऊन जातो तिला दवाखान्यात.
आता जगदीश दादा इथं नाही आहे, नाही तर जगदीश दादानंच ताईची ट्रीटमेंट केली असती, पाहिलं असतं काय झालं काय नाही. तर जगदीश दादा तर बाहेरगावी गेलेले आहे ना.
हो, जगदीश बाहेरगावी गेलेला आहे कामानं, तो आता नाही आहे तर काय करतो, एखाद्या दुसऱ्या डॉक्टरजवळ घेऊन जाय तिले आणि पाय काय म्हणते तर, मग जगदीश आल्यावर जगदीश करतेस तिले चेक.
हो रे बाप्पा, घेऊन जातो ना तिला दवाखान्यात.
आई, सोनूबाई कुठं आहेत मग?
कुठं असेल रे ते, एवढी तब्येत खराब आहे तिची, झोपेल आहे बिचारी.
बरं, मी पाहतो मग सोनूबाईला काय झालं तर. मोहिनी, मी सोनूबाईला पाहून येतो, तब्येत खराब आहे म्हणते तू सोनूबाईची, तू तोपर्यंत माझी घडी काढून ठेव, म्हणजे ऑफिसला जायला उशीर राहिला.
हो प्रेमजी.
काय रे, सोनूबाईची एवढी तब्येत खराब आहे रे, तरी बी जवळ येणार आहे म्हणते तिला घ्यायला. आता सांग, एवढी तब्येत खराब आहे, आता ते जाणार का ते पोरगी? आता जवळ येईन तर काय म्हणू, आता तेच टेन्शनमध्ये आहो मी.
नाही नाही, सोनूबाईची तब्येत खराब आहे, इथं आराम करीन ते, तिथं कायच आराम होईन तिचा. नाही नाही, सोनूबाई पाठवू नको. पाहुणे आले की मी बोलतो, बापू संग मी बोलतो, मी म्हणतो सोनूबाईची तब्येत खराब आहे, आता तिथे राहू द्या, लागेल तर मी आणून सोडीन.
पण तू तर ड्युटीवर चालला बाप्पा.
येईन ना मी ड्युटीहून लवकर येईन. आजच्या आज थोडं ना जातीन बापू थांबतील ना आजच्या दिवस. आज येतील तर आजच्या दिवस थांबतील ना, उद्या गिद्या जातील ना घरी. मी येतोच ना संध्याकाळी, बोलतो मग मी बापूसोबत. तशी बाबा आहे ना, बाबाही बोलू शकतात.
काय चले ते बाबा, बाबा तर बाबाच आहे बाप्पा.
बरं आहे, मी ड्युटीहून आलो की पाहतो मग.
आणशील रे बा थोडे फल फ्रूट आणशील ना बाईसाठी.
होय, आणतो मी.
सोनूबाई, अरे बापा रे, देवा रे, लय तब्येत खराब आहे माई. सोनूबाई मी याव ना? अरे आई तू आहे का? मी ॲक्टिंग करत होती, मला वाटलं कोणी आलंच का. नाही नाही मी याव. अरे आई तू आहे का? हो मी याव. आई तुला सरायला सांगितलं का माझी तब्येत खराब आहे म्हणून? हो हो, मी सराईला सांगितलं की सोनूबाईची तब्येत खराब आहे, हे वाजून ताप आहे, हातपाय दुखत आहे, डोकं दुखत आहे. सराईला सांगितलं मी, पुऱ्या घरात सांगितलं. तू काऊन उठून बसली वा? तू झोपून राह ना, झोपून राह ना. आता प्रेम येणार आहे तुला पाहिले. प्रेम म्हणे बाईला पाहतो म्हणे कशी आहे तब्येत काय आहे, तर तुला पाहिले येणार आहे, तू झोप लवकर. ए माय बाई, प्रेम येणार आहे का पाहिले मला? बरं मग मी लेटून राहतो. हां. हो हो, तू काय उठून बसली, लेटून राह ना, कोणी येऊ शकते ना भस्कन. हो आई, आता ठीक आहे का आई? हो बरोबर आहे, मस्त आहे. आता येतेच प्रेम तुला पाहिले.
सोनूबाई कसं वाटत आहे आता?
काय रे, काही खाल्लं नाही काही नाही. हां सकाळपासून लेटेला आहे बिचारी, तब्येतच बरी नाही.
सोनूबाई कसं वाटत आहे? सोनूबाई चांगली आहे का तब्येत?
कायची रे तब्येत चांगली, काही चांगलं नाही वाटत आहे रे. पुरं तोंड कडू कडू झालं, पुरा ताप आहे मला आणि कसं कसं लागत आहे रे, चक्कर येत आहे, डोकं घुमत आहे, हातपाय दुखत आहे, काही तब्येत चांगली नाही रे बा माई, काही चांगली नाही.
बरं बाई, मग मी आज सुट्टी घेतो आणि तुला दवाखान्यात घेऊन जातो. जास्त खराब असेल तर तब्येत.
नाही तू काय सुट्टी घेतं, तशाला सुट्ट्या झाल्या तुया आता लग्नाच्या ना, तर सुट्ट्या झाल्या ना, काही सुट्टी गिट्टी नको घेऊ. मी नाही चाललं जातो आम्ही दवाखान्यात नाही, फक्त पैसे देऊन देशील तू मला दवाखान्यात जासाठी.
हो हो बाई, मी पहिलेच बोललो आईसोबत की दवाखान्यात झाले पैसे देईन म्हणून, आणि मी लवकर येईन. त्यासाठी काय खा वाटत आहे तुला सांग मला, त्यासाठी काय घेऊन येऊ खायचं?
नाही रे बा, काही खाणे वाटत आहे, काही नको घेऊन येऊ, राहू दे.
बरं आई, सोनूबाईचं तर अंग थंड आहे, ताप तर नाही आहे सोनूबाईला? थंड काय अंग आहे सोनूबाईचं, ताप नाही आहे.
नाही ना रे, अंदरून अंग गरम असते, अंदरून अंग गरम आहे, हड्डीतून ताप आहे, हड्डीला ताप आहे बाईच्या.
असंही असते काही?
हो रे, हड्डीतून ताप आहे, हड्डीचा ताप नाही दिसत, तिचं अंदरून अंग गरम आहे.
असंही असते का?
हो हो.
ठीक आहे सोनूबाई, आराम करा. मी आणतो तुझ्यासाठी संध्याकाळी खा प्यायचं आणतो, नाही तर तू म्हणशील तर सुट्टी घेतो, तुला दवाखान्यात घेऊन जातो. तू नाही म्हणून राहिली बुवा.
नाही रे राहू दे, तशा इले सुट्ट्या झाल्या तू या लग्नाच्या ना, राहू दे. आई आहे ना, आई घेऊन जाते मला दवाखान्यात.
बाई तू या तब्येतच्यावर आहे का काम? हां, घेऊन घेतो आजच्या दिवस सुट्टी, तू दवाखान्यात घेऊन जातो.
नाही नाही राहू दे राहू दे.
बरं मी काय म्हणतो आई, बाईचं ध्यान दे आणि बाईला दवाखान्यात घेऊन जा.
हो रे बा, घेऊन जा तुम्ही दवाखान्यात नाही.
मी काय म्हणालो, बापू आला तर बापू संग पाठवशील नको बरं पाहिले, आणि मी आलो की बोलतो मग बापूसोबत.
बरं बाप्पा.
बाई मी येतो मग ड्युटीहून.
हो हो ये ये.
बरं बाई येतो मग मी, तब्येतची काळजी घ्या.
हो हो प्रेम ये ये.
आई बाईचं ध्यान ठेव.
हो रे बाप्पा, हो रे बाप्पा, देतो ध्यान. आई गेला का प्रेम? हो हो गेला गेला. आई कशी केली मी ॲक्टिंग, तब्येत खराबाची कशी केली? हो बाई ना, ॲक्टिंग तर मस्त केली तू ना, मलाही खरोखरमध्ये असं वाटलं होतं की तुझी तब्येत खराब आहे का, मग मस्त ॲक्टिंग करतो बाई ना तू, मग नाही तर काय माय.
वच्छला, सोनूबाईची तब्येत खराब आहे म्हणते.
आई माय बाई, बाबा आले वाटते. हो व, लय तब्येत खराब आहे हो सोनूबाईची, झोपलेली आहे बिचारी.
सोनूची आताच तर तब्येत चांगली होती, अचानक मध्ये काय झालं?
काय माहीत बा, सकाळपासून म्हणत होती आई कणकण वाटत आहे, कणकण वाटत आहे. मी ना काही तिच्या गोष्टीवर ध्यान नाही दिलं, म्हटलं असंच वाटत असेल. आणि मग अशी तुम्ही गेल्यावर पाहिलं तर सण ताप चढला पोरीले, म्हणून तिला म्हटलं जाय त्या रूममध्ये आणि आराम कर.
असं असं, मग आता सोनूबाईला दवाखान्यात घेऊन जावं लागेल ना. सोनूबाई, तयारी कर, तुला दवाखान्यात नाही तुम्ही.
नाही नाही, राहू द्या, तुम्ही काल नेता, मीच घेऊन जातो दवाखान्यात. नाही, तुमचं वावराचं काम आहे ना, ते आटपून घ्या, मी घेऊन जातो, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
नाही नाही बापा, आपल्याला इकडून जास्त नाही आहे काही. नंतर जाईन कामाला वावरात नाही, पहिले सोनूबाई दवाखान्यात घेऊन जातो.
नाही ना हो, राहू द्या ना, मी घेऊन जातो ना.
बरं ठीक आहे. सोनूबाई, कसं वाटत आहे तुला?
बाबा, मला काहीच चांगलं नाही वाटत आहे, काही गमत नाही आहे, काही खाणे वाटत आहे, प्या नाही वाटत आहे, काहीच चांगलं नाही वाटत आहे मला.
सोनूबाई, तुला काही लागते का? काही खायला आणू का? सांग मला काय पाहिजे तुला, खायला आणतो काही.
नाही बाबा, मला नाही पाहिजे काही खाले, फक्त मला आराम करू द्या. माझ्या पूर्ण अंग दुखत आहे, पुरे हातपाय दुखत आहे, फक्त मला आराम करायचा आहे, काही खा प्यायला नका आणू.
पण बाई सोनू, आज जवाई घ्यायला येणार होते ना तुला?
हो, येणार तर होते, पण आता माझी तब्येत खराब आहे तर आता काय करू?
बरं ठीक आहे, तू आराम कर, मग पाहू काय होते आणि काय नाही तर.
पण जवाई तर घ्यायला येणार आहे ना होईल?
पाहू ना आता, पाहू आज तो इले बरं वाटलं तर जाईन ते, नाही वाटलं तर मग राहून जाईन. आज आल्याबरोबर थोडं ना घेऊन जातील जवाई बा, मुक्काम करतील ना रातभर, मग जातील सकाळी. तर मग पाहू काय आहे आणि काय नाही तर काय विचार आहे तर.
बरं बापा, ठीक आहे. मी काय म्हणत होती, तुम्ही ना जवायला नाहीच म्हणून द्यायला पाहिजे होतं, म्हणायला पाहिजे होतं की सोनूची तब्येत खराब आहे आणि ते काही येऊ नाही शकत बा, तुम्ही राहू द्या.
नाही ना, मी जेव्हा बोलायला आलो होतो सोनूबाईसोबत, त्यासोबत बोललो सकाळी, तेव्हा तर चांगली होती सोनूबाई. कोणाला वाटलं बाबा की तब्येत खराब होईल म्हणून, चांगलीच होती. अचानक मध्ये खराब झाली तर काय करणार आहे आता त्याच्यात आपण?
काय बाप्पा, मा पोरीची एवढी तब्येत खराब आहे, आता तरी बी सासरवाडीला जा लागेन तिले. आता तिथं गेले तर आता तिथं काय आराम करायला भेटते तिले, काय होते आता, कोण दवाखाना करीन तिचा, बिचारी मा पोरीची त्यालेच आहे. बरं जाऊ दे आई, आता माय नशीब माझ्यासोबत, आता काय होणार आणि काय नाही, आता कोण काय करणार आता याच्यात. आता जाईन घरी, आता कायच आराम होते, आता कामं धंदे करा, हे करा, ते करा, आता काही खरं नाही माय.
बाई, तू टेन्शन नको घेऊ, तुझ्या बाप आहे ना, त्या बापासलं काय तू टेन्शन घेतो, टेन्शन नको घेऊ बाई तू.